दहा मागण्यांच्या पूर्तता करण्यासाठी जागर गोंधळ आंदोलन. अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग Amravati यांना निवेदन सादर. जय वलेखन आदिवासी क्रांती संघटना आपल्या मागण्यांवर ठाम. रोहित झाकर्डे यांच्या वतीने जागर गोंधळ आंदोलनाला घेऊन भूमिका स्पष्ट. जय वडेखन आदिवासी क्रांती संघटनेच्या वतीने आपल्या दहा मागण्यांना घेऊन आज चोवीस फेब्रुवारी सोमवार रोजी अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग Amravatiच्या कार्यालयासमीप सकाळी अकरा वाजतापासून जागर गोंधळ आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. यापूर्वी संबंधित कार्यालयाला अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस, सहा जानेवारी दोन हजार पंचवीस तसेच दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या मागण्यांना घेऊन निवेदन सादर करण्यात आले आहे. परंतु जय वडेखान आदिवासी क्रांती संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या मागण्यांची दखल घेतली जात नसल्याने अखेरीस संबंधित संघटनेच्या वतीने जागर गोंधळ आंदोलनाचा पवित्रा स्वीकारण्यात आला. या आंदोलनात सहभागी झालेल्या युवकांनी अर्जुन युवनाते यांच्या मार्गदर्शनाखाली ढोल, मृदुंग, झांजे, टाळ आदी साहित्याचा वापर करून जागर गोंधळ पारंपरिक पद्धतीने निद्रिस्त प्रशासनाला जागे करण्यासाठी अभिनव आंदोलन करीत आपल्या मागण्यांची पूर्तता होण्यासाठी यावेळी अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग Amravati यांना यावेळी निवेदन सादर करण्यात आले. आमचा लढा हा नेमका कशासाठी या संदर्भात जय वडेखान आदिवासी क्रांती संघटना अध्यक्ष रोहित झाकर्डे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की या जागर गोंधळ आंदोलनात जय वडेखान आदिवासी क्रांती संघटनाचे सर्व सदस्य व पदाधिकारी सहभागी झाले होते.
जय आदिवासी, जय वळेखन. मी रोहित संजयराव झाकर्डे, जय वळेखन आदिवासी क्रांती संघटना. गेल्या अनेक दिवसांपासून या कार्यालयामध्ये आम्ही पत्रव्यवहार करत आहोत, परंतु अद्यापही त्यावर कोणत्याही प्रकारची तोडगा हे एटीसी साहेब काढत नाही. त्यामुळे या झोपलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी आज चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही या जागर गोंधळ आंदोलन करत आहोत. आमच्या काही प्रमुख मागण्या आहे की या ठिकाणी एकाच टेबलवर गेल्या अनेक दिवसांपासून कर्मचारी आहे. वरिष्ठ कार्यालयांचा आदेश आहे की यांची प्रतिनियुक्ती तात्काळ रद्द करण्यात यावी व त्यांना मूळ आस्थापनेवर पाठवण्यात यावं, परंतु अद्याप असे करत नाही. दुसरी बाब म्हणजे हे प्रकल्प कार्यालय Amravati शहरासाठी धारणीला दिलेलं आहे, परंतु बाकीच्या उर्वरित तालुक्यांना त्यांचा कोणताही फायदा होत नाही. त्यामुळे ते उपशाखा म्हणून एक Amravati शहरात सुरू करण्यात यावं. वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांची क्षमता वाढवण्यात यावं. रोजंदारी कर्मचारी लावताना आदिवासी विद्यार्थ्यांना पहिलं प्राधान्य द्यावं. अशा विविध मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पत्रव्यवहार करत आहोत, परंतु अद्याप कोणतीही कारवाई नसल्यामुळे आज या आंदोलनाचा पवित्रा स्वीकारलेला आहे. आम्ही जर आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण केल्या नाही तर यानंतर आम्ही हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरून याचा निषेध करेल.